सगळे लेडीज आहेत वाटतं इकडे, लेडीज आहेत. नवरीला दाखवा जरा, रडायला लागले. चला, रिक्षा पण आहे मागे, नवरीची गाडी, आणि आम्ही बसलो आहे ट्रकामध्ये.
तद्यावेस्तदै वेदै.
हे कोणाकडनं आलो तुम्ही? नवरीकडून? नवरीकडून की नवऱ्याकडून? नवरीकडनं. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आहे आमच्या वाडीतलं लग्न. तर आज आम्ही लग्नाला चाललेलो आहे. ट्रकाने जायचं आहे गावाला आहे ना, ट्रकाने वरात जातं ना, ते आज आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. आणि ट्रकाने जाण्याची काय मजा असते ते आज या व्हिडिओमध्ये अनुभवायला भेटणार आहे. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला जाऊया लग्नाकडे. आमच्या बाजूच्याच गावात जायचं आहे, मौजे असुर्डेमध्ये. हा बघा, इकडे एक ट्रक आहे, एक ट्रक त्या साईडला आहे, त्याच्यामध्ये ताशे वगैरे वाजत आहेत. सगळे लेडीज आहेत वाटतं इकडे, लेडीज आहेत. नवरी कुठे बसले? नवरीला दाखवा जरा, रडायला लागले. चला बघा, फुनगुसमध्ये डिंगणीमध्ये आले गाडी. रिक्षा पण आहे मागे, नवरीची गाडी, आणि आम्ही बसलो आहे ट्रकामध्ये. मजा येते ट्रकाने जायला.
हे बघा खाडेवाडीमध्ये आलेलं आहे. खाडेवाडीतली घरं बघा, इकडे पण लग्न आहेत. आता लग्नच लग्न आहेत गावाला. हे बघा इकडपर्यंत आहेत. राजा कडाक्याचं ऊन आणि आम्ही येऊन पोचलोय मौजे असुर्डे गुरववाडीमध्ये. हे बघा त्या साईडला पुढे लग्न आहे. चला इथून जरा ताशे करकरत नवरीला घेऊन जाऊ. चला लग्नाला थोडा वेळ आहे अजून. आम्ही गाडीने थोडं लवकर आलो. हा गाव कसा आमच्या बाजूलाच पडतो, जवळ पडतो. तरी फिरून फिरून येईपर्यंत आहे ना तरी अर्धा पाऊण तास जातो. तर आता आलेलं आहे जरा शाळेमध्ये आलेलं आहे इथले मनवेवाडी. हे बघा असुर्डे, मौजे असुर्डे मनवेवाडीची शाळा आहे. जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक मराठी शाळा असुर्डे मनवेवाडी. हे पोरं जरा आले तिकडे फोटो काढायला शाळेमध्ये.
काय शूट चालू आहे?
ऍडमिशन आहे.
ॲडमिशन सुरू, मग घेतोयस की
कितीला नापास झाला? तू दहावीला नापास झालास ना?
कोण काय विषय? ए काय पण काय इज्जत काढतोय तर दहावीला नापास.
हा नापास झाला, याचं घेतो मी.
कोण पहिलीला? शाळा बघा काय भारी आहे, जबरदस्त असे सजावट केलेली आहे. कशी?
हा टोपीवाला याला सांगू नका.
तिथं असं अडकलाय.
चला खरे बिरे काय ते भेटून घ्या. आता आता सांगितलं हा? तो तोंडात घेतला. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता चया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्याद्वयोर्मंगलं सुमुहूर्त.
वरती वरती
लक्ष्मी कौस्तुभ पारिजात कसुरा धन्वंतरी चंद्रमा गाव का मधुगासुरेश्वर गजो रंभादिधे वांगना अश्वा सप्तमुखे द्विषम हरिधनु शंखोमृतं चामुदे रत्नानि चतुर्दशं प्रतिदिने कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल.
हे अजून कोण म्हणणार आहे काय?
यं तद्यावेस्तदै वेदैः सा पदग्रहा पदक्रमो गायन्त्रियो सावधा ध्यानावाचु स्थितसद्गदेन मनसा देवाय तस्मै नमः. शुभमुहूर्त सा.
मुहूर्त.
हे हे आम्हाला न सांगता कसा आला जेवायला?
आम्ही तिकडे बसलो होतो, इकडे आलो.
हा,
वरती जा, आम्ही वरती आलो.
पाहुण्यांना पहिलं काय विषय आहे काय? सगळ्या जेवणाची पंगत लागली आहे, पाहुण्यांना पहिलं. आता आमच्या वाडीतलं सगळं सेकंड पंक्तीत आपण बसू. ते बघा या साईडला खालती लग्न लागलं इकडे.
राजाला भाऊ पहिल्या पंक्तीला.
हे कोणाकडनं आलो तुम्ही? नवरीकडून? नवरीकडून की नवऱ्याकडून?
नवरीकडनं.
नवरीकडनं.
कुपनची व्यवस्था आम्ही, कुपनची व्यवस्था आम्ही केली, म्हणून दरवाजाच्या पुढे सोडत नाही.
हा, चला लग्न लागलं, लग्न झालं, आता सगळे परत टरकत येऊन बसली. आता सगळे मिक्स आहेत. पहिले जेंट्स आणि लेडीज, लेडीजचा वेगळा टेम्पो होता, आता जेंट्सचा वेगळा होता, आता सगळे मिक्स आहेत. हा? आता एक सोडतायत, थोड्या वेळानंतर एक सोडतील. आता लगेच निघणारे माणसं असतात तर त्यांच्यासाठी हा टेम्पो, नंतर थोड्या आरामात निघतील त्यांच्यासाठी तो वेगळा आहे.
ते बघ, ते बघ तिथं आहे.
येतील थोड्या वेळानंतर. चला लग्न वगैरे लागलं, आता जाऊया परत टेम्पोने घरी.
होय. हाड मार, गाडी बिडी कर, तुला सांगतोय.
चला उतरा, स्टॉप आला.
ए चिकूला उचल.
चला आली सगळी लग्नाकडनं. चला एक एक ट्रक आला, एक ट्रक बाकी आहे अजून. तर चला लग्नाकडून आलेलं टेम्पोतून एक टेम्पो आला, एक टेम्पो अजून बाकी आहे, तो आता येईल. बाकीचे जे आहेत ना त्यांना बाकीच्यांना घेऊन येईल. तर आम्ही आलेलो लग्नाकडून. तर आजचा हा व्हिडिओ मौजे असुर्डेमध्ये गेलो होतो, संगमेश्वर संगमेश्वरमध्ये मौजे असुर्डे या गावामध्ये गेलो होतो, गुरववाडी. तर तिथे आमच्या इकडची मुलगी दिली तिकडे, तर आम्ही लग्नासाठी गेलो होतो. मस्त मजा मजा आली. तर चला हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती कोण नवीन असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला भेटू अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.